Hi.
Welcome back to our channel. आज आम्ही चाललेलो आहोत गोदा पार्क नाशिकच्या नवीन गार्डनमध्ये. तुम्हाला मी दाखवणार आहे कसं आहे गार्डन. हाय कर परू.
हाय का? हाय कर.
आज आपण नाशिकमधल्या नुकत्याच ओपन झालेल्या गोदा पार्कला एक्सप्लोअर करणार आहोत. अगदी 2 ते 3 दिवस पूर्वीच हे गार्डन सुरू झालेलं आहे आणि आम्ही सुद्धा इथे पहिल्यांदाच आलो आहोत. सर्वात आधी एंट्रीकडे नजर जाते. इतकं सुंदर, स्वच्छ आणि नीटनेटकं परिसर आहे की पहिल्याच नजरेत मन जिंकून घेतं. एंट्रीला थोडं फोटोशूट सुद्धा केलं. या माझ्या मैत्रिणी आहेत, तुम्हा सगळ्यांना हाय करतात. इथे माझं थोडं फोटोशूट चालू आहे आणि आत येताना एक विंडोला पास कलेक्ट करावा लागतो. आपले किती मेंबर्स आहेत तेवढे आपल्याला ते पास देतात आणि हे पूर्णपणे फ्री आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे, कुठलीही तिकीट नाही आहे, एंट्री फी नाही आहे. त्यानंतर ते लगेचच आपल्याला वॉचमन काकांकडे देऊन आतमध्ये एंट्री मिळते. गार्डनमध्ये एंट्री केल्यावरच इतकं सुंदर असं सनसेट पॉइंट, त्यानंतर हे भव्य कारंजे दिसतात आणि या कारंज्यांमुळे नाशिकच्या गोदा पार्क गार्डनची खरी शोभा वाढलेली आहे.
चला या तुम्ही पण नक्की ही जागा ट्राय करा तुम्ही. खूप मजा येते खरं तर म्हणजे. आता तुम्ही पण नक्की येऊन ट्राय करा ही. आणि इथे बघू शकता तुम्ही.
Wow, so beautiful. इथे आमच्या आता मुलांचा फोटोशूट चाललाय. छान. वा, हा कुठे चालला?
त्यानंतर इथे खूप सुंदर अशी सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. इथे बसून आपण ह्या भव्य कारंज्यांचा आनंद घेऊ शकतो. आणि हे भव्य कारंजे इथे आमच्या तिन्ही मॉडेल्सचं फोटोशूट चालू आहे. इथे शुभ्रा, तिकडे गार्गी आणि त्यानंतर माझी छोटूशी मृगा, तिघींचं सुद्धा छान छान फोटोशूट केलेला आहे. आणि खरं सांगायचं झालं ना तर लहान मुलांना तर हे कारंजे लगेचच आकर्षित करतातच, पण आपल्यासारख्या मोठ्यांनाही इथे खूप मज्जा येते. खरंच खूप सुंदर आहे. तुम्ही जर नाशिकला राहत असाल तर नक्की या गार्डनला एकदा तरी व्हिजिट करा.
खूप सुंदर हे गार्डन आहे. तुम्हाला आवाज येतोय की नाही माहित नाही मला. कसं वाटलं तुम्हाला गार्डन?
छान, एकदम छान.
छान.
मस्तच आहे एकदम. इकडे फोटोशूट चाललंय. आमची शुभा दिदी आणि भारू.
हे बघा.
आता आपण आलो आहोत गोदामाईला समर्पित असलेल्या या विशेष भागात. इथे भिंतीवर दिसते ते म्हणजे एक अप्रतिम शिल्प, ज्यामध्ये प्राचीन काळातील निसर्ग, माणसं आणि गोदावरी नदीच्या काठचं जीवन सुंदरपणे कोरलेलं आहे. या शिल्पामध्ये तुम्ही पाहू शकता झाडांनी भरलेलं जंगल परिसर, नदीकिनारी राहणारी माणसं, पक्षी, झाडं आणि निसर्गाशी जुळलेलं दैनंदिन जीवन. याचबरोबर इथे एक कविता कोरलेली आहे जी गोदामाईचं महत्त्व सांगते. कवितेमध्ये निसर्गाचं सौंदर्य, नदीचं पवित्रत्व, झाडांची साथ आणि गोदामाईच्या काठावरचं शांत पवित्र वातावरण किती सुंदर आहे हे शब्दांत व्यक्त केलेलं आहे. हा भाग तयार करण्यातला एकच उद्देश, निसर्गाचं महत्त्व सांगणं, गोदामाईच्या संस्कृतीची आठवण करून देणं आणि आजच्या पिढीला नदीशी, पर्यावरणाशी जोडणं. गोदावरी म्हणजे नाशिकची जीवनरेखा, म्हणूनच इथे गोदामाईला इतक्या सुंदर पद्धतीने सन्मान दिलेला आहे. जर तुम्ही हे गार्डन बघायला आलात तर हा एरिया नक्की बघा. इथे शांतता, कला आणि निसर्गाचं सौंदर्य तिन्ही एकाच ठिकाणी अनुभवायला मिळतं.
त्यानंतर इथून थोडं पुढे गेल्यानंतर मुलांसाठी Play Area आहे आणि इथे बऱ्यापैकी खूप ॲक्टिव्हिटीज आहेत. त्यानंतर सीसॉ, झुले, स्लाइड्स अशा बऱ्याच मुलांसाठी खेळण्यासाठी ॲक्टिव्हिटीज आहेत. त्यामुळे मुलं तर इथून निघायलाच मागत नाही. बघू शकता आमच्या तिन्ही मुली आता इथे खूप एन्जॉय करत आहेत आणि त्यांना तर इथून निघायचंच नव्हतं.
कुठे
फोटो काय फोटो
फोटो आमच्या परूला दिसली का?
काय?
इकडे सगळं चिल्ड्रन्स Play Area.
इथून पुढे आलं की एक तुम्हाला छोटासा पाण्याची टाकी किंवा कुंडही म्हणता येईल असं काहीतरी दिसतं. जास्त खोल नाही, फक्त सौंदर्य वाढवण्यासाठी केलेला एक छोटा वॉटर पॉन्ड म्हणता येईल. आश्चर्य म्हणजे काय तर या पाण्याला थोडी ऊब जाणवते आणि अगदी गरम नसतं पण कोमट जाणवतं. एक वेगळीच गोष्ट आणि लहान मुलांना खूप आकर्षित करतं. आता तर संध्याकाळ झाली आहे आणि लाईट्स सुरू झाले. जागोजागी झाडांवर, पाथवेवर, कारंज्यावर खूप सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे. या लाईट्सचा फोकस आणि कलर कॉम्बिनेशन इतकं सुंदर आहे की दिवसा गार्डन जितकं चांगलं दिसतं ना, त्याहूनही जास्त सुंदर ते संध्याकाळी दिसतं.
चला, आता आमची
पेट पूजा.
पेट पूजा चालू आहे.
अशा पद्धतीने आम्ही संपूर्ण गार्डन एक्सप्लोअर केलेलं आहे. तुम्ही नाशिकमध्ये असाल तर नक्की एकदा भेट द्या.
आम्ही गोदा पार्क वरून आलो आणि मग चौपाटीवर थोडं खाल्लं आणि मग आता निघालोय घरी निघायला. चल चला.
आणि गोदा पार्क इतकं सुंदर गार्डन आहे ना, तुम्ही पण नक्की विजिट करा.
हो, खूपच सुंदर. हो,
खूप छान आहे आणि मुलांसाठी पण खूप छान आहे.
खूपच एक नंबर गार्डन.
चला, कसं वाटलं तुम्हाला गार्डन आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
सांगा.
Bye,
bye.
thanks for watching. Bye.